इंग्लिश. हां.
नमस्कार, मी श्रद्धा अजय पवार, समाज परिवर्तन महासंघ या संघटनेची सचिव आहे. हे पत्र मी मुख्यमंत्री साहेबांना माझ्या रक्ताने लिहिलेले आहे. मुलींचे डिप्लोमा डिग्रीचे शिक्षणाचा जो जी आर आहे तो लवकरात लवकर निघावा ही विनंती करते.
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, पत्रास कारण की गेली सहा महिने समाज परिवर्तन महासंघ या संघटनेकडून सर्व जाती धर्माच्या मुलामुलींना मोफत सर्व शाखेतील पदवी पदविकेचे म्हणजेच डिप्लोमा डिग्रीचे उच्च तंत्र शिक्षण मिळावे म्हणून प्रयत्न करीत आहे. या अनुषंगाने नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चंद्रकांत पाटील यांनी राज्यातील मुलींना डिप्लोमा डिग्रीचे एक जून दोन हजार चोवीसपासून मोफत देण्याची घोषणा केली. पुन्हा सव्वीस जून राज्याच्या अर्थसंकल्पात अजित पवारांनी लवकरच मुलींना मोफत शिक्षण देण्याची घोषणा केली आहे. परंतु जुलै महिन्याची सुरुवात झाली, पण अद्यापही सरकारकडून मोफत शिक्षणाचे परिपत्रक जी आर निघाला नाही. हा महाराष्ट्र सावित्रीबाई फुलेंचा, अहिल्याबाई होळकरांचा, जिजाऊंचा आणि फातिमा शेख अशा कर्तबगार महिलांचा आहे. मुख्यमंत्री महोदय, आपल्या डोळ्यासमोर आपले लेकरू मरत असेल तर त्यांच्या वेदना काय असतात हे दुर्दैवाने आपणास ठाऊक आहे. आपण लाडकी बहीण योजना आणली, त्याचे आम्ही धन्यवाद देतो तुम्हाला. बहिणीच्या लेकरांच्या शैक्षणिक भविष्यासाठी विचार करून तातडीने मुलींना मोफत शिक्षणाचे परिपत्रक जी आर काढून लाडक्या बहिणीच्या बहिणींना आपल्याकडून खरी भाऊबीज ओवाळणी असेल. मी श्रद्धा अजय पवार हे पत्र माझ्या रक्ताने लिहून मुख्यमंत्री महोदय आपणाकडे पाठवत आहे. आपलीच मुलींच्या शिक्षणाच्या फीने चिंतित बहीण व इतर महाराष्ट्रातील बहिणी.